1. उशी घेऊन झोपल्याने मानदुखी आणि पाठदुखी होते, त्यामुळे झोपताना सरळ पाठीचा कणा असावा. 2. रात्रीच्या जेवणानंतर शेंगदाणे आणि गूळ एकत्र खावेत. 3. झोपताना पायांना खोबरेल तेलाने मालिश करा, याने मेंदू तीक्ष्ण होतो. 4. सांधेदुखी टाळण्यासाठी कडुलिंबाच्या पानांच्या तेलाने मसाज करा. 5. जिरे आणि बडीशेप समप्रमाणात घेऊन एकत्रित करून ठेवा आणि जेवण झाल्यावर एक चमचा खावे, यामुळे पचनक्रिया सुधारते. 6. गाजराची खीर खाल्ल्याने किडनी स्टोन फुटून बाहेर पडतो. 7. उसाचा रस पिल्याने डोळ्यात चमक येते. 8. जोराने खोकला येत असेल तर टॉफीसारख्या गूळ चघळल्याने आराम मिळतो. 9. अननसाचा रस प्यायल्याने हृदय आणि मेंदू निरोगी राहतो. 10. नागकेशर, वेलची, बदामफूल, दगडफूल, मिरे हे आहारात जरूर ठेवावे, यांनी पोटातील कृमी मरतात. 11. स्वयंपाकात दररोज आल्याचा वापर कटाक्षाने करावा, ते पचनास चांगले असते. 12. गोड पदार्थ बनवताना साखरेऐवजी गूळ जरूर वापरा, तुम्हाला शुगरचा त्रास होणार नाही. 13. स्वयंपाक करताना हात भाजला तर त्यावर खोबरेल तेल लावल्याने फोड येणार नाही. 14. गरम पाण्यामध्ये हळद मिसळून प्यायल्यास तुम्हाला दुप्पट फायदे मिळतील. 15. गरम अन्न खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो. 16. गरोदरपणात महिलांनी केळीचे सेवन करा, यामुळे मुलांची हाडे मजबूत होतात आणि डिलिव्हरी सोपी जाईल. 17. अंग दुखत असल्यास हळदीचे दूध प्यायला पाहिजे. 18. टरबुजाचे नियमित सेवन केल्यास किडनी स्टोनपासून दूर राहता येते. 19. नारळाच्या तेलाची नखांवर मालिश केल्याने दृष्टी सुधारते. 20. रात्री जास्त भात खाऊ नये, त्यामुळे पोटात जडपणा येतो आणि नीट झोप येत नाही. 21. सकाळी अनाशी पोटी 1 ते 2 ग्लास कोमट पाणी पिल्याने शरीरातील घाण साफ होते आणि चेहऱ्यावर चांगली चमक येते. 22. माशाचा काटा घशात अडकला असेल तर गुळाचा वापर करा. 23. जे लोक जेवण केल्यावर लगेच झोपतात त्यांना बहिरेपणाचा घास होऊ शकतो. 24. जिऱ्याची पूड लोण्याबरोबर खाल्ल्यास बाळंतणीला दूध येते. 25. सूर्यफुलांच्या बियांमध्ये अनेक पौष्टिक घटक असतात, या बिया रक्तवाढीसाठी उपयोगी ठरतात.